I don't understand why you're taking
अरे हे कुठे चालली?
चाललो पूजेला.
दुबईला.
हे कसलं सामान?
कसलं सामान म्हणजे जेवायचं.
चाललो हाकलली मामीला, मामा आत्या कोणला, आजीला.
आजीला हकलली.
म्हातारीला हकलली.
चालीवर मुक्काम.
आता काय
आता दिली हुबळी भेटली.
तुझे बाबा आहेत ना, मला धुपवतात, म्हणून मी त्यांच्यासोबत यायला मागत नाही.
तरी पण येतात.
पोहता <laughs> मजबुरी आहे. गाईस, तर आता आपण थांबलो इथे पाण्याची बॉटल घ्यायला. मामा पाण्याची बॉटल वगैरे घेतोय. उशीर तर झालाय आणि स्कार्फ वगैरे बांधलाय. मला तर अजिबात आवडत तर नाही, येत पण नव्हता तो बांधायला, कसा बसा बांधलाय, कारण धुरल्याने आपला चेहरा एकदम खराब होईल. आता बघूया.
कॉपीराईट गेले ना?
काय गेला गेला.
कॉपीराईट गेले का?
धन्यवाद, तू सगळे माझ्या व्हिडिओचे कॉपीराईट घालवलं. अरे तू हा. <laughs> सर, आम्ही आता पोचलेलो आहे. हे बघ.
गाडी इकडे घे, पुढे घे.
नको, राहू दे.
राहू दे, सध्या राहू दे ना. चार्जिंग लावायची आहे का?
चला चल चल. <laughs> अक्षय बाबाचा फोन.
हे बघ. पाय सोजले त्याच्यामुळे बसता नाही येत आहे.
परत उद्या. उद्या काय?
पूजा नाही आपली?
हो, देवांची पूजा.
सगळ्यांना मग प्रांजल, काय ग, आवाज नाही देत आई सांगा.
दमली ती वाऱ्यावर
बाय.
खाडकोड खाडकोड.
आवाज नाही दिला.
तू असा हात दाखवला तिकडून.
नाही बोलत मी पण अस्मिता.
ओला मम्मी कामाला.
कामाला.
गाईस, तर या मावशीच्या घरी पूजा आहे.
असं आहे काय?
हा,
हो, असंच आहे. आणि बोल.
नमस्कार.
काय बोलू?
पूजेला बोल.
सर्वांनी आमच्या घरी पूजेला या आजच आणि आता.
पूजा मी नंतर ब्लॉग टाकीन.
आणि मग आले मग.
आले मग सांगायचं परत पूजा.
हे मामी काय पण करते.
काय पण.
गाईज.
गाईज, आम्ही चार आणखीन बाहेर आहेत, भरपूर माणसं आहेत. तुम्ही आलात तर खूप मजा येईल. येताय का? बास करा आता, करा बंद.
ते बघू शकता, चार्जिंगसाठी स्ट्रगल चालू आहे चार्जिंगसाठी.
तिकडे दरवाजाच्या इथे काय
हाय हाय.
पप्पाने बोललेले चार्जिंग भरपूर पडले.
मग आणलं तर मग काय काढलं का काय तो?
तो परत काढून घेतला मला वाटलं.
मी तुला बोलले ना, यश दाखवला ना मी.
मी बोललो पण मी घेतो पण बोललो, पण पप्पा काय बोलले मला?
<laughs> ऐसाच पाहिजे.
बोल अस्मिता, बोल तू बोल.
बाटला असेल आखी वाट लागते.
अस्मिता, बाय बाय.
ये बोल, ये बोल.
ए या इकडे पूजेला ये. ए बाय.
हा व्लॉग आहे, व्लॉग व्हिडिओ मी तिला पाठवेन.
पाठव मग.
हा चालेल. पनवेलला.
हो, माहिती आहे मला. पनवेलला येऊन यायला, पनवेलला येतो मी, इकडे पण येतो.
आता चालेल.
तुम्हीच या आता पनवेलला, तुम्ही या पनवेलला.
आम्ही येऊ.
मावशी मामा.
हा, आयोची भेटायला यावायचं आहे.
हो, मग आमच्या इथून 20 मिनिटावर आहे घर.
येऊ आम्ही.
चालेल.
Bye bye bye.
Bye bye. सांग मम्मीला हा.
हा सांगेन.
आई.
आई.
Ramakrishna Hari blogger, big fan.
Big fan, big fan.
अरे काय शेट.
बहुत अच्छा लगा.
धन्यवाद.
अशी प्रगती करत जावा.
शेट.
ए, रिझल्ट कधी आहे मग?
20 तारखेनंतर आहे. नको ना दुःख देऊ. अरे जाम दुःख आहे.
किती मग टार्गेट काय आहे?
तिला 90 तिला 80% पडलं.
वरती पाहिजे.
तिला?
तिला नाही, sorry, तिला.
कोण ती?
माझी बहिणीस.
कोण?
तिच्या बहिणीला 80% पडलं.
श्रावणी.
हा.
त्याच्या मम्मीनी याला बोलले, मम्मीनी बोलले.
1% तरी वरती पडला पाहिजे.
90च्या वरती बोलले.
90च्या वरती मम्मीनी याला टार्गेट दिलेला आहे. आता बघूया किती झेंडे लावलेले आहेत.
किती? दिवे.
झेंडे लावले.
मी तर बोलतोय पर्सेंटेज वगैरे हे सर्व तुच्छ प्रकार आहे.
भाई, सगळं मोहमाया आहे भाई.
कारण आमच्या वर्गामध्ये, ए थांब ना ब्रो, रुक जा.
Yes.
कारण आमच्या वर्गामध्ये टॉपर होते, 10 CGPA पडणारे आणि 7 KT वाल्याला त्या लोकांनी इंटरव्ह्यूला बोलवलं.
ए, तुझा आज रिझल्ट आला, कॉंग्रॅच्युलेशन भावा. काय?
भाई, पास झाला भाई, चांगला.
झाला.
एक पण केटी न लागता.
चांगला आहे ना.
अशीच कृपा आमच्यावरती पण ठेवा.
कृपा माझ्या हातात नाही, त्या परमेश्वर परमात्माच्या हातात आहे. आपल्या हातात काही नसतं.
सस्ती ब्लॉगर.
चाललास?
सस्ती ब्लॉगर गाडी कुठलं गाडी?
चाललं लवकर.
सस्ता विनायक माले.
कशाला घेतोयस? रिवर्स फिरवायला नाही जमणार इथनं सरळ ये ना, फिरव ना इथे. जागेवर फिरव गाडी.
ए यांना सांगून ठेव भाई, लायसन्स आहे ना, तर यांना वाटेल भाई अंडर चालवतात.
हाय हाय हाय, लायसन्स हाय.
अरे अरे बाबा, तू रिवर्स कला काढतोस?
हो म्हण.
अरे अरे तू येडा आहे का?
थांब,
प्रत्येकाचं थांब थांब.
तू अशी का घेतोयस?
पूर्ण स्ट्रेट कर, स्ट्रेट कर आणि रिव्हर्स घे ना.
ऐक ऐक.
शेवटी आम्ही <clears throat> एवढा एवढा खाल्लाय आम्ही सगळ्यांनी. म्हणजे हिने फक्त व्हेज खाल्लंय, हे सगळं आमचं नॉनव्हेजवाल्यांचं आहे. अर्धे गेले बाहेर, बिल पे करतायत.
आईच्या गावाचा.
रस्ता ना गाड्याला, गाड्या रस्त्याला गाड्या नाही म्हणून बोलतो.
ए बोरी पाट्यातून घे आपल्या इथून, जवळ पडत.
इथूनच घेतोय.
काय करतेस तू?
अरे हो ना चुत्या. त्याला विश्वासच नाही माझ्यावर.
ए अरे ए चल
जा बैल
ड्रायव्हर 40 बिलो
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
ए ड्रायव्हर,
205102. भाऊ भाऊ, एसी चालू कर ना भाऊ.
50 50. भाऊ एसी चालू करा भाऊ.
करतोय थांब.
हो दादा चला ना.
तात्या.
तात्या तात्या चालू कर तात्या.
तात्या लवकर चला तात्या.
इथे चार
गाईज, तर आता आपण इथून पण निघालेलो आहे. आता डायरेक्ट आपण जाऊया चालीवरती, तिकडे जाऊन भेटू. पुढे प्रथमेश मामा आहे आणि मी आणि यश मामा स्कूटीवर. ह्याला काय समजतच नाही, ह्याला ना आठवतच नाही शब्द.
अरे ए वगैरे वगैरे
यो सोडून दे मोबाईल, दे मोबाईल दे.
अरे
And it's all about वगैरे वगैरे.
जा ना.
म्हणून
जोक जोक समजला नाही.
अरे आणि पुन्हा एकदा ब्लॉग बनवायचा वगैरे वगैरे ब्लॉग बनवत आहोत.
आता झोपायला मी चालले आहे.
चला, good night, good night.
Good night, good night. तुला थांब नंतर बघ.
ऐका.